डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मनुस्मृती मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मनुस्मृती मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मनुस्मृती मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
मनुस्मृती मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
ईव्हीएम मशीन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
ईव्हीएम बचाओ, देश बचाओ,
देश बचाओ, देश बचाओ.
ईव्हीएम हटाओ, देश बचाओ,
देश बचाओ, देश बचाओ.
ईव्हीएम हटाओ, देश बचाओ, मनुस्मृती मुर्दाबाद,
देश बचाओ, देश बचाओ. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. आज 25 डिसेंबर, अर्थात आज महिला मुक्ती दिवस म्हणून आम्ही साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आम्ही मनुस्मृती जाळली. तरी आज आम्ही वेगळ्या पद्धतीने जरा मनुस्मृती आणि महिला मुक्ती दिन साजरा केला. लोकशाहीला धोका असलेली EVM machine आम्ही आज मनुस्मृतीबरोबर जाळली आहे. त्यात देखील महिलांना स्त्री मुक्ती दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि ऑल इंडिया पॅंथर सेनेतर्फे आज आम्ही मनुस्मृती जाळली आहे असं बोलून शब्द संपतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा. विशाल वाघ, ऑल इंडिया पॅंथर सेनेचा धुळे ग्रामीण संघटक. आज 25 डिसेंबर मनुस्मृती दहन दिवस. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी महाड येथे मनुस्मृती दहन केली. या भारत देशाला व भारत देशातल्या महिलांना निस्वार्थपणे जगण्याचा अधिकार दिला व छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारणाऱ्या मनुस्मृतीचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे त्यांच्या झालेल्या अपमानाचा बदला तो देखील घेतला. म्हणून दरवर्षीप्रमाणे मनुस्मृती दहन केली जाते. म्हणून आज ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने धुळे शहरात मनुस्मृती व EVM machine हटाव या संदर्भात आम्ही मनुस्मृती जाळली.